तुमच्यामधील बरेच जण बटाट्याची भाजी म्हणा किंवा बटाट्याची भजी म्हणा किंवा बटाट्याचे विविध पदार्थ आवडीने खात असतील, पण तुम्हाला माहिती आहे का, हा बटाटा जर तुम्ही योग्य पद्धतीने खरेदी नाही केला तर तो तुमच्यासाठी जीवघेणा ठरू शकतो. तर तुम्ही बटाटा घेताना जेव्हा बघितला असाल की काही काही बटाटे हिरवे झालेले असतात, तर या हिरव्या बटाट्यामध्ये क्लोरोफिल नावाचं आणि सोलेनेस नावाची अशी दोन कंपाऊंड असतात. ह्याच्यापैकी क्लोरोफिल नावाचं कंपाऊंड असतं ते शरीरासाठी डेंजरस नसतं, पण जे सोलेनेस नावाचं जे केमिकल कंपाऊंड असतं ते शरीरासाठी टॉक्झिक ठरू शकतं, पॉयझनस ठरू शकतं किंवा शरीरासाठी जीवघेणं ठरू शकतं. जेव्हा तुम्ही बटाटे घेता तेव्हा तुम्ही जे हिरवे झालेले बटाटे आहेत ते न घेता पांढरे पिवळे बटाटे असतात तेच घ्यायचे आहेत. जर हे पूर्ण हिरवे झालेले बटाटे असतील आणि ते एखाद्या व्यक्तीने जर 450 ग्रॅम एवढा बटाटा एकाच व्यक्तीने सेवन केला असेल तर त्याच्यामध्ये पॉयझनस सिम्पटम्स चालू होतात. तर ह्याची लक्षणं काय दिसतात, तर पहिली गोष्ट म्हणजे डोकं जड होणे, मळमळ, उलटी, अंगावर रॅशेस येणे, शरीरामध्ये आतमध्ये ब्लिडिंग होणं, पॅरालायसिस होणं व लास्ट स्टेज म्हणजे कोमा व त्याच्यानंतर डेथ अशी लक्षणं तुमच्या शरीरामध्ये दिसू शकतात. तर हे स्टडीमध्ये प्रूव्ह झालेलं आहे की जर जो हिरवा बटाटा असतो तो मोठ्या प्रमाणावर एकाच व्यक्तीच्या शरीरामध्ये गेला तर तो पॉयझनस लक्षण दाखवतो व तो शरीरासाठी जीवघेणा ठरू शकतो. तर जेव्हा तुम्ही बटाटे खरेदी करता तेव्हा जर तो अर्धा हिरवा झालेला बटाटा असेल किंवा थोडासा त्याच्यात हिरवा भाग असेल तर तुम्ही काढून टाकू शकता, कारण त्याच्यातलं पॉयझन असतं ते पूर्ण बटाट्यामध्ये मिक्स झालेलं नसतं. पण जर बटाटा हा पूर्ण हिरवा झालेला असेल तर तो तुम्ही न वापरता फेकून द्यायचा आहे आणि फेकताना पण अशा जागी फेकायचा आहे की तिथे कुठचंही प्राणी किंवा कुठचंही ॲनिमल तो बटाटा खाणार नाही, अशा जागी फेकायचा आहे. तर बटाटा निवड करताना योग्य पद्धतीने निवड करा. हिरवे झालेले बटाटे आहारामध्ये सेवन करू नका, कारण हे बटाटे टॉक्झिक असतात. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.